कैलासवासी गंगा भागीरथी यमुनाबाई बालाजी खालकर यांचे प्रथम वर्षश्राद्ध सोमवार दिनांक दहा जून दोन हजार चोवीस रोजी चांदोरी, तालुका निफाड येथे. विठुरायानं तुला वैकुंठी नेलं, यमुनेविना गोकुळ मात्र पोरकं झालं. अंगणाची तुळस देव्हाऱ्यातील देव तुजविन सुनेबाई, घराचं मांगल्य जीवनाचं कैवल्य उरलं नाही. संध्येचा हरिपाठ तुझ्या अजूनी कानी दरवळतो, बाई तुझं नसणं जीव आमचा तळमळतो. कर्तृत्वाला घालुनी नीतिमत्ता अध्यात्माची जोडी, तुझ्या वाटेवर चालुनी बसली आमच्या जीवनाची घडी. पंढरीपथी तू चालली विठुरायाच्या बाजू, स्वर्गात मिळेल तुला विठ्ठलाचा आवाजू. कैलासवासी गंगा भागीरथी यमुनाबाई बालाजी खालकर यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्ताने संगीत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा तीन जून ते नऊ जून दोन हजार चोवीस रोजी रात्री आठ ते दहा चांदोरी, तालुका निफाड येथे. दहा जून सकाळी दहा ते बारा काल्याच्या कीर्तनाने महाप्रसादाने या कार्यक्रमाची सांगता. विनीत साहेबराव बालाजी खालकर, सविता साहेबराव खालकर, भरत फकीरा खालकर, अलका भरत खालकर, बाबाजी फकीरा खालकर, वंदना बाबाजी खालकर, सागर साहेबराव खालकर, कोमल सागर खालकर, सत्यभामाबाई दत्तात्रय शिंदे, मंदाकिनी अविनाश टिळे, शुभम भरत खालकर, सुलोचना संजय आहेर, विशाल साहेबराव खालकर, दर्शन भरत खालकर, पूजा ऋषिकेश कोल्हे, सार्थक बाबाजी खालकर, दिव्या बाबाजी खालकर. कैलासवासी गंगा भागीरथी यमुनाबाई बालाजी खालकर यांच्या प्रथम वर्षश्राद्धानिमित्ताने संगीत श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सोहळा तीन जून ते नऊ जून दोन हजार चोवीस दररोज रात्री आठ ते दहा. दहा जून वर्षश्राद्धानिमित्ताने काल्याचे कीर्तन, भव्य महाप्रसादाचं आयोजन. पंचक्रोशीतील सर्व भाविक भक्त, आप्तइष्ट मित्र परिवाराने या कीर्तन सेवेचा लाभ घ्यावा.